आज महात्मा ज्योतिबा फुलेंची एकशे अठ्याण्णवी जयंती त्या जयंती निमित्त अभिवादन करण्याकरता आवर्जन त्या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलं आहे एकंदरीत आपण बारकाईनी जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्व धर्म समभावाचे समतेचं यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि एक समाज सुधारक म्हण मन त्याला म्हणतो आपण रिफॉर्मर म्हणतो त्या लोकांनी केलं त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते अत्यंत चांगले उद्योजक तर होतेच इकॉनॉमिक होते आणि आयुष्यभर कष्ट करून ही संपत्ती ही डोळा केली सर्व समाज सुधारणेच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली त्याचा उपयोग केला एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापशिव महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा कृतिबा फुलेंनी अनुकरण केलं कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर ती शिक्षणाचे जर शाळा कोणी चालू केली असेल तर ती थोडले प्रतापसिंग म्हणाले ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात गेली या राजवाड्यात कालांतरांनी त्यांनी संपूर्ण देशाचं संविधान दिलं त्यांची जयंती आपण साजरी करणार एकशे पस्तीसा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा त्याच राज्यात साताच्या राजवड्यात सा। हे करत असताना या लोकांच जे स्मारक आहे जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले त्या सर्वांचं स्मारक जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य होत्या करताय कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारच प्रेरणा मिळावी आणि हे विचार या सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून हे ते सर्व त्यांच्या जीवनात आचरणात ते त्यांनी आणावं याकरता आपण ज्यावेळेस जयंती असतात पुढच्या लोकांची मोठ्या युग त्यांच्या पुण्यतिथी असतात म्हणून आपण त्यांना नमस्तक होतो रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्य या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःच संपूर्ण आयुष्यातले प्रतिक्षण हे लोकांकरता सर्व धर्म माझी संकल्पना लोकांपर्यंत पोहचण्याकरता आणि राज्य कारभारात लोकांचा सहभाग असावा असं जो विचार दिला दुःख वाटत की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेधलं मासाहेब जिजाव असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज आणि त्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील सर्वांबाबतच जे काय अनुद्गार ते काढले जातात त्याला बघणं गरजेचं आहे कॉग्निझेबल आणि नॉन व्हेबल असा हा कायदा करण्यात यावा की माझी त्या संदर्भात अमित शहाजींची आणि मान्य मुख्यमंत्र्यांची सुद्धा मी चर्चा झाली उद्या ते घोषणा करणार आहेत ज्या ज्या मागण्या त्याला कुठल्याही प्रकारची बजेट मध्ये काय प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता नाही एक म्हणजे कायदा दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच आदर्श घेऊन ढोरले प्रतापसिंह महाराज असतील शाहू महाराज आयुषी शाहू महाराज असतील महात्मा फुले असतील त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनी त्यांच्या विचार त्यांचे विचार देण्याचं काम जे पुढे केलं आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचं होतं चालेल पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा शासन मान्य आणि शासनाच्या माध्यमात ग्रंथ प्रकाशित झाला त्याचबरोबर सिनेमॅटिक ची लिबर्टी असते कोणी एखाद एखादी कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहिलं आणि त्याच मग त्याच्यावरती एक पिक्चर सिनेमॅटिक सिक्युरिटीचा आळा बघ त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सस बोर्ड पाहिजे इतिहासकार असावं जेणेकरून जाती जाती जातीमध्ये किंवा मध्ये डेट निर्माण होऊ नये बरोबर रामायणात सर्किट जे आहे बुद्ध सर्किट त्या विशेष स्वराज्य सर्किट सुद्धा त्या ठिकाणी व्हावं अशी माझीच नाही तर प्रत्येकांची अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे प्रेम करणारे लोक आहेत ते अनेक लोकांची ती कल्पना आहे त्याचबरोबर एक नॅशनल मॉन्युमेंट नॅशनल मेमोरियल छत्रपती शिवाजी महाराज देश व्हावं आणि अरबी मुंबईत देखील अरबी समुद्रात आदरणीय मोदीजींच्या हस्ते आणि आम्ही आम्ही सुद्धा त्यावेळेस उपस्थित होतो त्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं त्याच त्याचं भूमिपूजन झालं कदाचित काय चे हे असेल किंवा एकजी असेल त्यामुळे तिथं तरी करता येत नसेल तर गव्हर्नर ची जी जागा आहे ती जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे किती अठ्ठेचाळीस आणि ती जाग त्या जागेत व्हावं एखाद्या जा राज्यपालला जायला जागा लागती तरी किती अठ्ठेचाळीस एकर म्हणजे काय थोडी जागा नाही आणि अरबी समुद्राला लागूनच त्या ठिकाणी व्हावं याची सुद्धा संदर्भात मी दोघांची अमित शहाजींची आणि देवभूमीची बोलले त्याची सुद्धा त्यांनी घोषणा करावी त्याचबरोबर शाहू महाराजांचं जे होतगिरी जिल्हा धावणगिरीला जी काय समाधी आहे आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट त्यांचं संपूर्ण नियंत्रण हे जरी असलं तर राजमुद्रा आणि त्याचबरोबर गनिमी गावा त्याला आपण दुरेला टॅक्टेक्स म्हणत त्याच ही कल्पना शहाजी महाराजांनी त्यावेळेस त्यांची कल्पना त्यांनी शिवाजी महाराजांना प्रोत्साहन दिलं किंवा उत्तेजित केलं कि की तुम्ही पुढे जावा तो काळ खडतळ काढ आणि त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र शासनाने त्यांची समाधी चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध करून द्यावा ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे कारण हे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं जे राज्य होत ते इतर राज्य त्या राज्याच्या नावाने ओळखलं जात पण शिवाजी महाराजांचं राज्य हे रेतेच राज्य म्हणून त्यांच्या त्यांच्या राज्याची ओळख होती संपूर्ण रयतेसाठी संपूर्ण त्यांनी त्यांचा खजिना असेल त्यांचा म्हणण्यापेक्षा लोकांचाच होता लोकांकरता त्यांनी म्हणजे थोडक्यात हा ज्या लोकशाहीत आपण वावरतोय त्या लोकशाहीचा ढाचाच मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला या सगळ्या मागण्या उद्या तर आम्ही तिथं जे ऑलरेडी गेल्यात त्यांच्यासमोर मांडल्यात आणि ह्याला कुठल्याही पैशाची आवश्यकता नाहीये म्हणजे बजेट नाही आणि हे नाही ते काय कारण सांगायचं काय कोणी हे नाही कारण की जर खऱ्या अर्थाने ह्या सर्वांना जर शिवाजी महाराजांबद्दल संभाजी महाराजांबद्दल जर मनापासून वाटत असं मला सुद्धा वाटत हे सगळं त्यांनी त्याची घोषणा त्यांनी उद्या करावी तुम्ही उद्या अमित पेट्रोल काही मागण्या करणार हेच मागण्या की तो शिवाजी महाराजांबद्दल काळामध्ये आपण कारणच आहे केला पाहिजे आपण का केला नाही मागास सांगितलं सगळ्याचा संज्ञान झाले ना चित्रपटाच्या मनात तुम्ही विषय काढलात महात्मा फुले देखील आज एक चित्रपट एक लक्षात घ्या महाराजांना लागू होत महाराजांपेक्षा तर तो मोठं नाही महापुरुषांना ज्यांनी महाराजांच्या विचाराचं अनुकरण केलं त्यांचे विचार जे अचरण सगळ्यांना लागू होत कायदा झाला मग आपाप कॅन ग्वरित चालतील प्रश्न असा होता की तो सिनेमा येतोय तर त्या काय काही कट करण्याचा निर्णय घेण्यात सेन्सर बोर्ड मग मी बोललो तुमचं लक्ष नसावं त्याला योग्य आहे का दोन प्रश्न तुम्ही चार वेळा मला विचारताय सेन्सर बोर्ड त्यांनी इतिहासकारांचं एक सेन्सर बोर्ड निर्माण केलं पाहिजे आणि एखादी समजा तुम्ही किंवा मी समजा एखादी कादंबरी लिहिली माझ्या काय कल्पना तुमच्या काय कल्पना हिंच्या काय कल्पना असतील प्रत्येक जण जो कादंबरी करताच्या कल्पनेचा जलीच कल्पना आहे त्याला ऑथेंटिसिटी काय नसते मग ती एक सेन्सर बोर्ड इतिहासकारांचं त्यांच्याकडे पाठवा देईल की कादंबरी त्यातलं जे कट करायचं ते करतील आणि

चॅरिटेबल हॉस्पिटल असते मोठमोठे मी छोटे तर छोटे तर सोडून मोठे चॅरिटी किती करतात म्हणजे जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत चॅरिटी म्हणजे यांना जागा फ्री मध्ये दिली फोपट दिली जात त्या जागेच्या माध्यमात आपलं त्यांना जी मोप दिलेली जागा आहे जी त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसती मुख्य तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्री मध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी असं कोणी करत नाही त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे एनजीओ आहे किंवा असं त्यांना चाललं ते कोण तुम्ही तुमची चूक मान्य कराल ते का मूर्ख येतोय हो आम्ही केलं म्हणायला आपल्याला माहित आहे ना दिसत आहे ना एक लक्षात घ्या वाग्या मेंबर मला एक समजत नाही रायगड म्हणलं की तुम्हाला वाग्यात म्हणजे कुत्र्याची प्रतिमा प्रतिमाहिती का शिवाजी महाराजांची प्रतिमा प्रतिमाहिती मग कुत्रा सध्या ते सगळे पैसे मला सांगा इंदोरचे होलकर असतील बडोद्याचे गायकवाड असतील त्यानंतर कॉलेजचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील ही सगळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही सरदार होती चिफ्टन्स होती कालांतराने काय झालं काय तो भाग वेगळा आहे वस्तुस्थिती नाकारता येत नाही ना, ना। बरोबर त्यांनी ब्रिटिशांना ज्यांचा अधिकार नसताना त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यांच्यासाठी का काम करताय तुम्ही स्वतः आम्ही तुम्हाला राजे म्हणून तुम्हाला मान्य होत की ब्रिटिशर होते कोण हा देश आपला आहे त्यांनी त्यांना देन सांगितलंय ते एवढं मग अधिन झाले की महाराजांच्या बद्दल प्रति प्रेम असताना देखील जे पैसे दिले ब्रिटिशर त्यांच्या विरोधात ऍक्शन घेऊन आहे म्हणून त्यांच्या समाधी करता दिले देणं झालं ते महाराजांच्या ते गेलं कुठला वाघ आहे त्याच ते पुत्र बघा ते इथलं ते लांब एवढं लांब कारणांचं पुत्र बघितलं का इंडियामध्ये कुठे ब्रिटिशरचे पुत्री होते ना हीच पुत्री ब्रिटिशर हा फेकून टाका कशाला विचार कौतुक जास्त आता उद्या काय त्याचं जाणकानी टाकून घ्यायचं एवढं काय विचार करायचं सर्व राजकीय मंडळी अनेक प्रश्नांवर भूमिका आपण त्याने मांडत असतात बेरोजगारी असतील तेव्हा माग आहे पण तुम्ही कोणते राजकीय नेते म्हणजे एवढे मध्ये बोलताना दिसत नाही आता पन्नास रुपयाचे सिलेंडर मागतात त्यावर तुमची काय भूमिका केंद्राकडे काय मागणी करणार आहात का सिलेंडर पन्नास आहे कुठल्याही असून आपण हा सर्वसामान्यांचा प्रश्न एक लक्षात जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देतात आमदार असतील खासदार असतील किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थेमधले कुठलेही पदाधिकारी त्या लोकांचं कर्तव्य आहे की लोकांच्या ज्या गरजा आहेत लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण त्यांचं कर्तव्य आहे